हाय का नाव ठेवू नको म्हणलं माझ्या नवऱ्याला. थांबव, असं ओढून घेते लगेच आला इथं. कसं आहे लका लका हलत जा. हाले काटे कोंडुळे झाले.
काटे कोंदुळे सांगते.
अय मालक, तुम्हाला गाणं सांग का? इकडं बघा आले. तर नमस्कार मैत्रिणींनो, तर मी आज यायला आज बनवायला लागले काटे कोंडुळे. तर मला हे पीठ हे टाकताना दाखवायचं होतं बरं का, पण हुकलं माझ्याकडून, मलाच मिळायला लागला. तर तुम्हाला सांगते मी ह्याच्यात काय काय टाकलंय वापरलंय, तर तुम्हाला सांगते बरं का. मी ह्याच्यामध्ये वापरलंय बघा मी नाही मला ते दुसरं येत नाही वापरायला, काय म्हणते तर हरभऱ्याची डाळ, तांदूळ, कुठं वेगळं धने मसाला असं काहीतरी मी व्हिडिओ बघितला होता. तर त्याच्यामध्ये तर मी तसलं काही बनवायला लागले नाही, तर प्युअर बेसनाच्या डाळीचं काटे कोंडुळे बनवायला लागले मी. तर मी काटे कोंडुळे म्हणते, तुम्ही काय म्हणतात काय माहिती. चकली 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 पिकली नाही बनवायला लागली, आपल्या चकलीच बनवायला लागली. पण तसले लय मोठ्या मिक्सून करायचेत का त्याच्यामध्ये, मग ह्याची खुसखुशीत होईल का मला नक्की सांगा. ह्याच्यामध्ये टाकले म्या अद्रक, कोथिंबीर, हिरवी मिरची, का हिरवी मिरची आहे तिथे बारीक करून आणलीस ना, म्हणजे त्या ह्याला हे होत नाही.
हा.
हिरवी मिरची, मीठ, खाता सोडा आणि <coughs> लय तिखट आहे का की काय तिथे तिखट होईल काय ते होय <coughs> होय
हम्म.
मिरची तिखट हो दे
चिकली झाली तर होऊ द्यायची तिखट.
हो दे.
सांगता सांगता गेलं बाई माझ्या ध्यानातलं. तर तुम्ही काय काय टाकतात तर मला नक्कीच सांगा. तर मी आता टाकलं बघा साधं साधंच ओवा, कोथिंबीर, अजून काय टाकलं की ध्यानात नाही माझ्या, काही सांगावं ते तुम्हाला काही कळा नाही मला मला पण काय काय नाही छान छान टाकलं मी ध्यानात आणून सांगते तुम्हाला. लसूण, अद्रक, कोथिंबीर, हिरवी मिरची, ओवा, सोडा आणि बेसन पीठ. हिरवी मिरची सांगितली ना, तर ह्या एवढी वस्तू वापरली मी आणि मीठ एक टाकलं. तर छान होणार आहे खुसखुशीत. हरभऱ्याची डाळी काय माहिती खुसखुशीत होती का कशी होती या. दादा तिकडं कारखान्याला उरलं का नाही, म्हणजे आम्हाला थोडासा पाच मिनिटं टाईम खायला पाहिजेच ना. खुसखुशीत झाली तर चटकन खाऊन चटकन कामाला लागतात. कायची ती खाता खाता बसून खाता खाता काय म्हणते ती ती खात खात म्हणलं का नाही मालक, म्हणले का नाही अ म्हणे उठकी, तर म्हणता तरी येते थांबावं चकली केली मी.
लयच बॉम्ब लावला हो मोठा.
अ बॉम्बला बॉम्बला नाही चकली सांगायला चकली.
टणकन उडाली लागली सांगायला. भीती तर लई.
भे वाटते ना, भे वाटते ना.
डन.
दिदू हे पितळ पीठ पातळ झाले का बरं झाले बघ बरं एवढं पातळ झाले.
हम्म. आई पातळ झालंय थोडं ते. हा.
चकली करे बघा वर मालक ही लय बी गट नसतं या.
बाजार बाजार आता आता बस आता बस आता बस बस.
हा लय बी घट नसतं या, पातळच असते.
तू पातळ घट पातळ घट करून ते टोपलं भर तिमची ना रातभर बच्चीन जागत
म्हणजे काय होतं माहिती का, पाच मिनिटात होतं ही असल्याला हुंडामध्ये होतंय.
असलेल्या हुंड्यामध्ये होतं.
ऐका की हे का नाही पातळ नसतं या, आपलं घट नसतं या, पातळ म्हणजे हे सूर्यातून का नाही हे करायला वडायला चांगलं असते.
नाही ना नुसतं दहा वाजे आधीच बाळा बाळा पाडायला काय करणार आहेस?
बरं तरच असते होय, म्हणजे मग ते पिळताना ताण होत नाही. खुसखुशीत लय घट केलं का नाही की जाम होतात मग ते.
नाही थोडं पातळच झाले बस. आता काय करू नका, आता तेवढ्यात बेस्ट होते. आलं का लक्षात?
असंच पीठ तिंबावं लागतंय का. चला बरं अंधारा कोंधाराचं घेऊ द्या भाजून.
आता बाराच वाजतीस बघतो, बाराच वाजतीस.
हा नाहीत वाजत बारा. दीदी त्याची खिचडी करपून जाईन त्यातली.
ह्याच्यामुळे त्या दिवाळीचा लई कटाळा येतो मला, नाही खाल्लेलं बरं.
हम्म दिवाळीचा कटाळा येतो तुम्हाला बनवायचा?
काय बारा आणि एक वाजूस तर बनवते तर बाबा.
दीदी धर त्यांना बघू दे कसा कटाळा येतोय. खाताना नग म्हणत नाही. येऊ द्या येऊ द्या.
आता भात झालाय, मी भात खाणार आहे आणि जाऊन झोपणार आहे बघ.
जाऊन झोपणार आहे.
अरे कोण पिळू लागलं?
ते तू जाणं आणि ते चिखली जाणं.
चिखली जाणार म्हणजे चिखली म्हणून जाऊन तेलात पडणार आहे का?
मै डो मै मै डोसकं दुखायले बाबा, मला काय सांगू नको.
मी बघणार आहे तिला. मिठाचा वास यायला छान छान यायलाय पण बघ काय केलं ना कुठं गेला हे बघा असं जमन ना का?
खाय मूड भरून खाय. हां ते जमते. हां राईट राईट राईट.
हा जमन ना
मग ही थांबा ना बी की वाळा वाळा वडायले हातातून खाली ते मगाचं पीठ.
कोणचं? चला बरं ते वाळायच्या आधी घेऊ करून काढू.
आलीस का तिथंच अजून बाबा?
अहो चला जा जा. तेरा साथ है तो मुझे क्या दीदी मोबाईल धर की ग, त्या बाप दिसले म्हणजे जरा कसं भारी वाटत या.
कशा जसा हां ते आता
ए ए मोबाईलवर इकडं बघ, ते
वर करा वर करा.
ए, गप बसा ना पाच मिनिटं.
मोबाईल हात बघ म्हणलं. हा
स्टार्ट बंद.
हे राहिले बघा बेसन पिठात आहे हो का?
कारखान्याला हे बेसन बनवायला मस्तपैकी झाले का तो? चल बरं तिथं हे हे हो सगळी चुली इजून गेली ती सगळी.
हो उचलली जाऊन गेले. बाय बाय बाय. चला बरं बघू दे.
बरोबर इजले का नाही? ए बाबा एखादा तोटा लावता रे इकडं. <laughs> कढई कढईमध्ये पडन भात.
कढईत नाही पडणार पण बैल भेले ना वरून काय नाही.
काय करा, दिवाळी आहे ती, दीपावली आहे दीपावली.
आली दिवाळी. हे त्याला हे होते ना दिदे, त्याला प्लेट. अगं माय मालक तुम्ही मदत करू लागतात म्हणून तरी बरं या. आहो तुम्ही मदत करू लागतात म्हणून तरी बरं या,
हा बरं आहे बाबा, बरं आहे.
नाही तर माझं लई काय करणं होतं बघा.
ही सूर्याला समजा एकच ह्याच्यामध्ये हे दिलं या एवढ्या पाठीमध्ये, आणि ह्याच्यामध्ये कसं काटकुंडळ येत असते ना.
बनिलं नाही म्हणे ज्याच्या त्याला.
बरोबर, माणसाचं बी असंच केलंय का?
हं? कसं?
इकडं बघा की, इकडं बघा की, माणूस पोट भरून इकडं खातंय आणि सकाळ उठलं की काहीच नाही.
बरोबर.
वाका वाका नुसतं तोंड पोट बिन वाका वाका, माणूस बी वाका वाका. दिल बाई पाणी आण बाई थोडंसं तांब्यात जरा.
हम्म.
फुकून फुकून जा, फुकून फुकून सगळी हवा गेली.
हवा गेली, हवा गेली. इजून टाकलं तर जाता जाता लाकडं टाका येत नाही तुम्ही.
कोणी
उगं डबल राग येतीस माणसाला.
अहो अहो लाकडं टाकले होते, पण काय झालं माहिती कधी ते झालं बघा त्या ह्याच्यावानी. तुम्हाला बी कटरा नाही,
थांब जरा, हलवू नको ग बस.
मी हालिलो म्हणून जाळ लागला माहिती का?
हं.
बघा आहे का, मी हालिलो म्हणून जाळ लागलाय. बघायचं का तुम्हाला?
राहू दे की आता.
काय दाब टाकतो तू कुठल्याही गोष्टीला?
अरे पण ते हलवून का म्हणून नाही इजवायला?
इजवायला नाही, उलट जाळ लागतोय माहिती का?
नाही लागत ग बस. आता हलवू नको बघ, नाही तर खाली मी टाकत थापत थापत.
पण मला तो पण वाय दिवाळी आपल्याला तोटा वाजता का?
आपल्याला थोडा नाही वाजवायचा.
इथं टाकून आणि पळायचं मग तिकडं बाहेर. हा
डोसक्यावर ठेवायचा बॉम्ब.
अरे हे कसलं आलं हे असलं?
अरे लय मोठं लय.
हे बघा ना. अरे तुम्ही नाही वय येणार वा महा तिकडं दिवाळी वाजवाय.
आता कसं यावं इथं खायचं करायचं कसं यावं?
दिवाळी वाजव.
अरे चला.
लय मारीन लय. आ तू तू गट आता तुला सांगते.
इकडं बघ, इथं फिरतो आम्ही देखत.
आमचे देखत फिरू आम्ही बसल्या बसल्या बघतो तिथं.
अय चांगले करा की रे, गोल शेप द्या त्याला.
अरे गाडी आहे पलीकडे, ती मोटरसायकल ती पडली लावा सारून तिला.
ए मोटरसायकल लावा रे, टाकी तुम्ही ओढी पण एखादा.
ते सायकल टाकीकडे गेला तर नसलेलं कुठं ना बाबा, जवळ व्हायची थोडी आणि करायचं. जा पुढे नेऊन लावा, पुढे नेऊन लावा रे बाबा हो.
करा पटापटा आणि त्याला चांगलं गोल आकार द्या की.
हा आमचे काटकोंडळे तसले असतात, गोलाकार मस्त असंच असते आम्हाला.
आता कोण गोल आकार नाही दिसाय काहीच नाही. अरे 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 अहो माय, अहो माय, अहो माय, अहो माय, अहो
फिरली गाडी कधी
ए इकडे कुठं
कुठं पाईप जवळ ना पाणी भरायचं आपल्याला.
घरात कुठं पण फिरत
आईला बघायला.
होय रे समीर, मला बघायला लावलेत का ते इकडं?
पिल्या. हा?
मला बघायला
नाही ते बघायला आलतो तुम्हाला कसं करायला दिवाळी.
नाही नाही का दिवाळी म्हणलं आम्हाला काय दिसायची नाही म्हणून हितवर लावलं सोय. बघा दिवाळी या म्हणून.
करा पटापटा.
बस डबल नसते बघितलं इकडे बघ डबल येतो आम्ही.
नगर बाबा मला नाही बघा इकडे येऊ देऊ नको बघ तुला सांगायला आता.
अरे लय फिरत आहे ना.
हे करायचं?
दीदी आणलेलं तू उडवू नको, तुझं तुझं उडव तू.
ए मय मय उडून आलोय मी.
तुझे लग्न झालंय आता, तू तू उडवू नको, तिचं तिला करू दे, उडवू दे लेकराला. माया खेळाय आणलेलं आपलं आपलं खेळावं लागत आहे.
तुम्ही कोण म्हणलं नाही कोण महापुरुष की लग्न झालेले ना उडून आहे.
हा तुझे लग्न झालं तू नको खेळू, लेकरू माया लेकराला आणलंय तिला राहू दे धरा होय.
होतेच मला पप्पा वाजवायची.
ते म्हणतोय असं कोण म्हणलंय की लग्न झाल्यानं ते फिरवू नये.
मी म्हणते लग्न झालेलं फिरू नाही. अरे अरे बाबू मला तर इथं वाटतं
ए तोटे नमुने नमुन्याचे आज निघलेत बर का.
तो तर तसे लांबून खेळा रे
हा
अरे लय बेकार रे ते.
बाबा, मोठा जरी असला तरी बारका असला तरी.
भिंगता भिंगता फुटायले.
अरे घेऊन जाय, मला भीती वाटते.
काय काय तोटा असा आहे नुसतं भुर्र काडी
सोन्या चल.
असा बोटावर धरायचा आणि
एक बी घेऊन कोणता येतला लय मारीन. एकाला बी हात लावला तरी बोल.
आपले आपले वाजवा राही
त्याच्या हातात बघ.
दिदी
टोपला
आऊ
ते ठेवू बाई आणि टोपला जरा थोडेसे काय करा, ऐका ना,
सोन्या.
गोल करा.
गोल करा आता थोडेसे.
अरे गोल व्हायनात ना ते.
फक्त एक टाकलं पहिल्या सुरला की त्याच्या शेजारी थोडंसं पलीकडून टाकायचं, म्हणजे मग ते गोल होत चलत आहे.
गोल व्हायनात ना ते पळायला तर कुंकड बी
खाऊन बघू का?
नसते पळत. बघ बरं खाऊन कुरकुर लागायला का सांगा ते कुरकुरे धरा.
हम्म हम्म मीठ बरोबर आहे.
मीठ बरोबर आहे.
हम्म
आणि मग कसे लागायले होते? मीठ बरोबर नव्हतं लागायला.
आणि करपू नका.
करपू नका, हे करपूल आहे,
हम्म कर करपून टाकला तुम्ही.
करपल नसतंय, त्याचा कलर तसला असतोय, लाल भडक दिसायला लागले तर मला करपून टाकायला लागले.
अरे करपिला की तुम्ही
हो तुला अंधारात तसं दिसायला लागले, तुला दिसायला कलर फिलर. बघ इकडे, हे बघ कसं काढले आता. बघ हे बघ आता कसले आले.
डिफरंट बघताय दोघातला.
टाका जाऊ दे, असू दे, कसले तरी करपे मोरपे करून खायचे येडे वाकडे. बघ तुझ्या बाप टाकायले, बघ कसला गोल आला, बघ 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 किती छान
हम्म अयो अयो काय गोल आहे बाबा.
आहे का. नाव ठेवू नको म्हणलं मी नवऱ्याला. थांबव असं ओढून घेते लगेच आला इकडे. तुम्ही फक्त टाका, मी मदत करते तुम्हाला. हां
वा
हां टाका, छान झालं हे.
आम्हाला बी जाऊ द्या फटाके फोडायला, जाऊ द्या.
बरं हां हां दमन्या
लय वाजायला लागले तर गावामध्ये फटाके.
घ्यावा का हे गाव असल्यावर तर गावात वाजणारच ना फटाके.
मग आता आम्हाला बी जाऊ द्या की.
हां बस, लय जबरदस्त टाकले बरं, जबरदस्त. पकडा बरं, पकडे ना उतरायची ती खाली.
जाय की नुसतं काम सांगते दुसऱ्याला.
बाई बाई जा म्हणे बाई.
काटे कुंडुळे नुसत्या हरभऱ्याच्या डाळी ते काही नाही मिक्स करता, तसले काय म्हणतात काय ग असते कुठं काहीतरी काहीतरी म्हणतात
तेल जळायले रे, तेल जळायले, आवरीचा लवकर लाका लाका हाल जरा.
लका लका हलत जाता एका जागेवर बसून.
कसं आहे? लका लका हलत जा. आले काटे कोंडुळे झाले.
काय ते कोण सांगते.
अय मालक, तुम्हाला गाणं सांग का? इकडं बघा. आली दिवाळी, झाली दिवाळी, आली बाई. खाली पडतो काही मला राख लागली या खाताना राख सगळं. हे पिठाचं पिठाचं उचलून ठेवायचं दिदी का मग असं?
तहच
हम्म?
लॉजिक आहे.
काढ बरं फोटो एक, चल बरं.
अरे तू फोटोच हो ती काय बी, मला ते हे आणून दे.
काय
तेल उकळायलंय का?
तेल उकळायले रे, तेल गेलं जळून सगळं.
आले हा?
पकडान पकडान.
एका मिनिटाचं काम आहे, पण उगा तुम्ही बेजार करत माणसाला. या पिठामध्ये डबल पीठ तयार होऊन बसायला लागले ह्याच्यामध्ये, माहिती का?
अरे डबल तेल नाही तयार व्हायचं, आणि मग जळायला हे.
बरं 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 आले. एका मिनिटात. पकड कुठे आहे, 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 पकड.
आणि
पप्पा काही खरं नाही.
हे का धरा. आता ठेवा ठेवी करावं लागेल. सारखं बाजूला, सारखं बाजूला. बाबा कुठं गेला? अंधारात दिसना बी नाही मला.
दमान होऊ दे.
जमलं का?
आमचा ब्लॉग इथं संपत आहे का नाही मम्मी? बस की.
हां हो.